पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फिनलंडचे राष्ट्राध्यक्ष अलेक्झांडर स्टब यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद. युक्रेनमधील परिस्थितीसह परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा. देशात शांतता राखण्यात आणि नक्षलवादाचा बिमोड करण्यासह देशाच्या सुरक्षेत केंद्रीय राखीव पोलीस दलाचं खूप मोठं योगदान, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे गौरवोद्गार. देशांतर्गत संरक्षण उत्पादनात विक्रमी वाढ. संरक्षण उत्पादन दोन हजार एकोणतीस पर्यंत तीन लाख कोटी रुपयांपर्यंत नेण्याचा निर्धार संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्याकडून व्यक्त. केंद्र सरकारनं प्रतिसाद देण्यासाठी अधिक वेळ मागितल्यानं वक्फ सुधारणा कायद्यासंदर्भात दाखल करण्यात आलेल्या याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात पुन्हा सुनावणी. विरोधक मुस्लिम समाजात भीतीचं वातावरण निर्माण करत असून मतपेढीच्या तुष्टीकरणासाठी वक्फ सुधारणा कायद्याला विरोध करत असल्याचा किरेन रिजिजू यांचा आरोप. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज पाटण्यात इंडी आघाडीची बैठक. निवडणुकीचा अजेंडा आणि मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत चर्चा होण्याची शक्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबई मेट्रो मार्ग सात अ च्या अंधेरी पूर्व ते छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मार्गावरील डाऊन लाईन बोगद्याचा ब्रेकथ्रू. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेल्या वाढीव आयात शुल्कामुळे जगभरातील व्यापारात घट होण्याचा जागतिक व्यापार संघटनेचा अंदाज. मास्टर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं दिला जाणारा यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार आदित्य बिर्ला समूहाचे अध्यक्ष कुमार मंगलम बिर्ला यांना जाहीर. आणि I S S F विश्वकरंडक स्पर्धेत भारताचे इंदर सिंग सुरुची आणि सौरभ चौधरी यांना दहा मीटर एअर पिस्तूल मिश्र प्रकारात सुवर्णपदक.